आणि आज या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत आहेत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार निलेश राणे आपल्यासोबत आहेत. आपल्यासोबत आहेत शिवसेना ठाकरे पक्षाचे राज्य संघटक अखिल चित्रे, आपल्यासोबत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण अर्थातच सरकारच्या वतीनं भूमिका मांडणार आहेत आणि आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी आहेत. मी या विषयावरती Dhanraj Vanjari Dhanraj Vanjari सरांकडे जातो.
दिशा सालियनची body dispose करण्याची एवढी घाई कुठे होती?
माजी पोलीस अधिकारी Dhanraj Vanjari सर आपल्या बरोबर आहेत. तुम्ही जे मुद्दे सांगितलेले आहेत त्याच्याविषयी त्यांना आपण बोलतो करूया. वंजारी सर, आता जे मुद्दे निलेश राणे यांनी मांडलेले आहेत की पाच वर्षापूर्वीचे प्रकरण आहे, दरम्यानच्या काळामध्ये जे जे काही झालंय अशा पद्धतीचे आरोप आहेत की पुरावे नष्ट झालेले असू शकतात पाच वर्षापूर्वी, आता त्याच्यामध्ये कसा तपास होणार आणि या हे सगळे मुद्दे आहेत, काय काय कसं कसं कळणार की नेमकं काय घडलेलं आहे?
याच्यामध्ये महत्वाचे चार मुद्दे आपण लक्षात ठेवले पाहिजे.
हम्म
सगळ्यात पहिला, आठ जून दोन हजार वीस ला जो स्थानिक पोलिसांनी accidental death register A D R register केला आणि त्याची चौकशी केली.
हम्म
सगळ्यात पहिला त्या चौकशीमध्ये काय निष्पन्न झालं, कशाची चौकशी झाली आणि कशाची चौकशी झाली नाही त्याचा विचार करायला पाहिजे.
बर हम्म
दुसरं, दोन हजार बावीस मध्ये एस I T ची स्थापना झाली.
हम्म
त्या एस I T नी काय चौकशी केली, एस I टीच्या तपासाचा रुख आणि एडीआर स्थानिक पोलिसांच्या तपासाचा रुख याच्यामध्ये काही तफावत दिसतं का, त्याचं एक्झामिनेशन झालं पाहिजे.
हम्म
त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये याच्यात जे काही पुरावे आले ते शिंदे साहेबांकडून सभागृहामध्ये मांडले गेले होते, तेही विचारात घेतले पाहिजे.
हम्म
राहता राहता मुद्दा राहतो, या तिन्ही याचा विचार केल्यानंतर दिशा सालियनच्या मृत्यूचा सुशांत सिंग प्रकरणाशी काय संबंध आहे तोही धागा आपल्याला नजरेआड करता येण्यासारखा नाही.
हम्म
आणि हे सगळं असताना जे काही घडलं जे काही घडलं नाही त्याबाबत आता जी दिशाच्या वडिलांनी पिटिशन फाईल केलेली आहे त्या पिटिशनवर सन्माननीय हायकोर्ट या चार पाचही गोष्टी तपासून पाहिल आणि निस्पृहपणे त्याच्यामध्ये तपासाची गरज आहे का, मी तर म्हणतो जर गरज असेल तर याच्यात judicial investigation, judicial inquiry sitting जज ऑफ हायकोर्टच्या अधिपत्याखाली झाली पाहिजे.
हम्म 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 हम्म
म्हणजे हा जो अनाठाई दिशावरून दिशाभूल करण्याचा धुराळा उडतो आहे तो शांत होईल.
हम्म तो थांबू शकेल.
राहता राहता जे राणे साहेबांनी एक सांगितलं त्याच्याबद्दल सांगू इच्छितो.
हम्म हम्म
मी पोलीस अधिकारी होतो आणि माझ्या अनुभवातून हे बोलतो की जेव्हा फोरेन्सिक मध्ये काही अवशेष, विसरा आणि काही बॉडी सेल्स हे प्रिझर्व केले जातात, तेव्हा तपासासाठी शरीर उपलब्ध असो नसो, बॉडी डिस्पोजल झाल्यानंतर सुद्धा आपल्याला हिस्टोपॅथॉलॉजी आणि आताच्या डेव्हलप डिजिटल फोरेन्सिक सायन्स प्रमाणे अजूनही त्या गोष्टीचा खरेपणाचा छडा लावता येऊ शकतो.
हो हम्म हम्म.
सायंटिफिक वैज्ञानिक तत्वांवर आपण तो विश्वास ठेवूया. या प्रकरणामध्ये निस्पृह चौकशी होऊन जे सत्य आहे ते जनतेसमोर आणावं.
हम्म.
हे जे चार पाच टप्पे मी सांगितले ते वारंवार वेगवेगळ्या प्रकारे येत असल्यामुळं कदाचित जनतेला असं वाटतं की याच्यामध्ये काही राजकारण आहे की नाही.
हम्म. बर बर आपण जर बोल Dhanraj Vanjari सर बोला आपण.
नाही, याचा सत्य शेवटी मुद्दा एवढाच राहतो, राजकारण करण्याचा किंवा राजकीय धुराळा मुद्दा उडवण्याचा काही संबंध नाही.
हा. हम्म.
इथे प्रश्न असा आहे की राजकीय इच्छाशक्ती असेल तर काहीही होऊ शकतं, राज्यात नाही देशामध्ये सगळ्या जनतेला माहित आहे.
हम्म. हम्म. हो.
प्रश्न आहे दोन हजार वीस साली झालेलं प्रकरण, त्याच्यामध्ये झालेला एडीआर चौकशी, त्याच्यामध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांचे रोल जे काही असेल ते, इतके दिवस सरकारला असं का वाटत नाही की याच्यामध्ये परमसत्य जे आहे ते जनतेसमोर यावं?
हम्म. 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 हम्म.
आणि म्हणून मी म्हणतो की ही जनतेची दिशाभूल राजकीय मंडळींनी कृपा करून थांबवावी.
हम्म.
काय असेल ते एकदा ती चौकशी करा.
हम्म.
आजचं स्टेटमेंट नाहीये दिशा सालियनच्या वडिलांचं, त्यांनी तेव्हाच सांगितलं होतं माझ्यावर दबाव आहे, मग एवढे दिवस का त्याचा तपास झाला नाही? याचं उत्तरदायित्व कोणीतरी घेणार आहे की नाही?
खरंय खरंय. एवढे दिवस का तपास झाला नाही हे आपल्याला विचारावं लागेल.